नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 26 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आजरा वनपरिक्षेत्र कार्यालय व रोपवाटिकेनजीकच्या कुंपणाने बिथरू लागली आहेत वन्य प्राणी. वाहन चालकांची उडते आहे त्रेधा तिरपीट. अनर्थ घडण्याआधीच मोकळा व्हावा नदीकडे जाणारा वन्य प्राण्यांचा मार्ग. चंदगड तालुक्यातील हत्तीबाधित भागात वन्य प्राण्यांचा उपद्रव. रात्रभर मचानावर गस्त, आवाजाच्या क्लिप्स आणि आता सुतळी बॉम्ब. शेतकऱ्यांचा खर्च वाढला, अनुदानाची मागणी तीव्र. आजरा शहरातील कावीळ व टायफॉइड प्रादुर्भाव वाढतोय, तातडीने बैठक घ्या, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तहसीलदारांकडे निवेदन. टेस्टचे दर परवडणारे नाहीत, मोफत तपासणीची मागणी. काजू उत्पादकांसाठी किमान 175 रुपये हमीभाव मिळावा, चंदगडच्या शेतकऱ्यांची राज्य सरकारकडे मागणी. हवामानाच्या तडाख्यामुळे काजू उत्पादनात 70% घट. बेळगाव सीमा भागातील 865 गावातील रुग्णांना मिळणार थेट मदतीचा हात. आरोग्यासाठीच्या लढ्यात रुग्ण हक्क परिषद बनणार बळ. प्राध्यापक आनंद आपटेकर आणि राजाभाऊ गायकवाड यांच्यात पुण्यात सकारात्मक चर्चा. पृथ्वीराज महाडिक यांना इंडिया ओपन शूटिंग स्पर्धेत कांस्य पदक. मध्य प्रदेशातील महू येथे जलवा, शॉटगन ट्रॅपमध्ये अचूक नेम. राष्ट्रीय शूटिंग अजिंक्यपदासाठी निवड. हलकर्णी महाविद्यालयात महिला बचत गट, महिला शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बचत गट हे महिलांच्या स्वयंपूर्णतेचं माध्यम, सौ शीतल पाटील, डॉक्टर BD Ajalkar, Sanjay Patil यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलला जिव्हाळा रिजन कॉन्फरन्समध्ये 7 पदकांचा बहुमान. प्रशासन, नेतृत्व, सेवा, क्लीज सर्वच क्षेत्रात ठसा. सन्माननीय लायन पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अभूतपूर्व कामगिरी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.